<laughs> बायको, माझी बायको, माझा तान, <laughs> माझी शान.
हा. हम्म. काय? अहो ऐकलत का? मी ना एक प्लॅन बनवलाय.
अरे वा, काय बात करते, सांग सांग लवकर.
सोमवारी आपण ना बाजारात जाऊ, मंगळवारी फिरायला जाऊ आणि बुधवारी पिक्चरला जाऊया.
हा.
आणि नंतर आपण पिकनिकला जाऊ गुरुवारी, शुक्रवारी आपण परत पार्टीला जाऊया मस्त, आणि शनिवारी शॉपिंगला जाऊ. काय म्हणता?
<laughs> आणि रविवारी आपण मंदिरात जाऊ हा?
अय्या, हे तर म्हणजे लक्षातच नाही आलं. चालेल ना, भारी आयडिया आहे, मंदिरात जाऊ.
हा, तिथं बसून भीक मागू दोघ जण.
अहो ऐका ना, मी काय म्हणत होते,
बोल, काय ग आता?
1 ते 100 आहे, त्यातला कुठलाही आकडा निवडा ना.
हे जा ग, काम करू दे मला.
निवडा ना.
काय डोकं खाते का तू? हा बर चल, 25.
आता 25 दिवस मी तुमच्याशी बोलणार नाही अजिबात, एकदम चिडीचूप, मौन व्रत धारण केलंय.
अगं हे तसं नको ना करू, हे. ऐक ना, तसं नको, परत एकदा तसं नको ना करू ग. अगं तू 25 दिवस माझी बोलणार नाही, तसं नको ना करू.
बर बर बरं ठीक आहे. हा बरं ठीक आहे. बरं 1 ते 100 मधला कुठलाही आकडा निवडा बरं.
100.
अहो
चुप चुप, अजिबात अजिबात बोल नको.
पण मी काय म्हणत होते?
चुप बोल ना, अजिबात बोलायचं नाही. 100 दिवस अजिबात आवाज नाही निघाला पाहिजे तुझा.
या वैताग आलाय ही म्हातारी ना, सकाळ दुपार संध्याकाळ ना सारखी लादी पुसायला लावते. नको नको झालंय या म्हातारीचं ना या घराचं तरी, वैताग आलाय नुसता.
तसल्या तर तुला वैताग आलाय. तेव्हा माझ्या पोरातून 10-10 हजारची साडी देते तेव्हा तांदा नाही येत तुला. आली मोठी साडी, चल थांब चुपचाप.
म्हातारी एक बोल बोलू देत नाही नुसतं, जरा काय बोललं तर जाऊ दे बाई, मला कामच नाही करायचं.
आली मोठी साडी बोलणारी. मम्मी, आज जेवण काय बनवलंय?
अगं काय नाही ग, बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवते.
अरे यार, मम्मी पण ना बोली नाही तुला. चिकन मटन नाही दिसत, माझ्या आवडीचं नाही दिसत तुला नुसती. हे आता बोललीस ना बटाट्याची भाजी आणि वाटाणा, ते नको मला.
आम्हाला ना आमच्या आई वडील जे द्यायचे ते आम्ही खायचो. या पोरांची ना लय टेच.